चांडगावात वाळू उपशाच्या दोन फायबर बोटी जिलेटिनच्या साह्याने उद्ध्वस्त. इंदापूर तालुक्यातील उजनी धरण पट्ट्यातील चांडगावात अवैधरित्या होत असलेल्या वाळू उपशावर महसूल प्रशासनानं कारवाई करत वाळू उपशासाठी वापरण्यात येणाऱ्या दोन फायबर बोटी जिलेटिनच्या साह्याने उद्ध्वस्त करत पाण्यात बुडवल्या. याबाबत तहसीलदार जीवन बनसोडे आणि प्रभारी मंडळ अधिकारी अशोक पोळ यांनी माहिती दिली की, चांडगाव येथे अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यावरून जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. यामध्ये वाळू उपशासाठी वापरण्यात येणाऱ्या दोन फायबर बोटी जप्त करीत जिलेटिनच्या साह्याने उद्ध्वस्त केल्या. या कारवाईमुळे वाळू माफियांचं आर्थिक नुकसान झालं असून, भविष्यात पुन्हा उपसा सुरू झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितांवर कारवाई करत गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. या कारवाईत इंदापूरचे ग्राम महसूल अधिकारी अशोक पोळ, वैभव मुळे, प्रताप गायकवाड आणि हेमंत भागवत तसेच औदुंबर शिंदे आणि पोलीस पाटील प्रदीप भोई यांनी सहभाग घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.